जी.
सभापती महोदया, राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावर या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. सभापती महोदय, सर्वप्रथम मी राज्यपालांचं, महामहिम राज्यपालांचं या प्रस्तावाच्या द्वारे मनापासून अभिनंदन करतो. कारण राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे सरकारची काय धोरणं आहेत आणि सरकार भविष्यामध्ये काय करणार आहे, प्रत्येक घटकाचा, प्रत्येक क्षेत्राचा कशा पद्धतीनं विकास करणार याचा लेखाजोखा या अभिभाषणात सभापती महोदय या ठिकाणी मांडला आहे. सभापती महोदय, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री DevendraGFadnavis साहेब यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा रोडमॅपच या अभिभाषणातून जनतेसाठी सभापती महोदय या ठिकाणी खुला केलेला आहे. सभापती महोदय, 15 पानांवरील जर 61 मुद्दे बारकाईनं वाचले तर maharashtra आता थांबणार नाही याची खात्री तुम्हाला, आम्हाला, सर्व महाराष्ट्राला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि तुम्हाला यावरून खात्री होईल की सर्वसामान्यांचं सरकार आहे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणारे सरकार आहे, महिलांना सक्षम करणारं, शेतकऱ्यांना आधार देणारं सरकार आहे.
प्रवीण नंतर कोणाला देऊ? नावं लिहून पाठवा मला.
आणि म्हणूनच राज्यातील जनतेने अतिशय विचारपूर्वक महाराष्ट्राचा कारभार या ठिकाणी महायुतीच्या हातात दिलाय. त्याबद्दल या सभागृहाच्या माध्यमातून राज्याच्या जनतेचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रातील जनतेने जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला सुद्धा महायुतीचं सरकार कदापि तडा जाऊ देणार नाही, अशा प्रकारचा विश्वास सुद्धा या निमित्तानं सभापती महोदय मी व्यक्त करतो. सभापती महोदय, अभिभाषणातील मुद्दा क्रमांक 3, पान नंबर 1. खरं म्हणजे सीमावर्ती भागात राहणारे मराठी भाषिक यांना सुरुवातीला राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये स्थान दिलं गेलंय आणि महाराष्ट्रासाठी हा प्रश्न किती जिव्हाळ्याचा, अस्मितेचा आहे हे यावरून स्पष्ट होतो आणि त्याबद्दलही मी सरकारचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. सभापती महोदय, कर्नाटकामध्ये कन्नड वेदिका रक्षक या संघटनेनं महाराष्ट्रातील ST Marathi चालकाच्या तोंडाला काळं फासलं, मारहाण केली, मराठी भाषेचा अपमान केला. विविध जाती, धर्म, प्रांत भाषा असणारा असा आपला प्रदेश आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जातीचा त्या ठिकाणी अपमान केला जात नाही. असं असताना कर्नाटकात मात्र मराठी भाषेचा त्या ठिकाणी अपमान केला जातोय. कर्नाटक सरकारची याला फूस होती की काय, अशा प्रकारची चौकशी सुद्धा या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या चर्चेच्या निमित्तानं मी कर्नाटक सरकारचा सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध सभापती महोदय या ठिकाणी करतो. आणि सीमावाद न्यायालयात असताना या ठिकाणी सातत्यानं कर्नाटक सरकारकडून मराठी भाषिकांना त्रास दिला जातो.
तुम्ही मला कळवा, मी
maharashtra हे कधीच खपून घेणार नाही हा संदेश कर्नाटकच्या जनतेपर्यंत, सरकारपर्यंत गेला पाहिजे, अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो.
10:25
सभापती महोदय, आणखी एका गंभीर घटनेकडे मला लक्ष वेधायचं आहे. त्या काही अडचण नाही माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्या पहिल्या येऊन बसलेल्या आहेत सभापती महोदया. असा उगाच नको ते वाद घालून सभागृहाचा वेळ घालवू नका. बघा ना नियमांचं पुस्तक.
नियमांच्या पुस्तकामध्ये या विषयातला असा कुठलाही नियम नाही.
हा नाहीये.
प्रघात असा असतो की जर अवेलेबिलिटी असेल सभापतींची किंवा उपसभापतींची तर त्यांनी बसलं पाहिजे. त्यांना यायला थोडा उशीर होत होता. सभापतीने आधीच सांगितलं होतं की मला आज सकाळी इतक्या लवकर जमणार नाही, पण मग तालिका सभापती आल्या, सभागृह सुरू झालं. सभागृहाचा हा नियम पण असाच आहे की तो पुस्तिकेत नाही, कारण तुम्ही जे म्हणता ते टिपणं काढली जातात, तरीही प्रघातच आहे की एका कॅबिनेट मिनिस्टर असलं पाहिजे. भरत गोगावले आम्ही 2-2 तासाचे स्लॉट केलेत, ते गेटवर आहेत, येत आहेत, तुम्ही येऊन बसलो. तर हा प्रघात आहे, तसा हाही प्रघात आहे की त्यांना यायला उशीर होत होता त्यामुळे त्या बसल्या. आता त्यांना असं म्हणता येणार नाही ना, किंवा त्यांना थोडा कंटाळा आला की म्हणतील की ताई तुम्ही एक ताई दुसऱ्या ताईला म्हणतील.
सभापती महोदय, या निमित्तानं आणखी एका गंभीर घटनेकडे मला लक्ष वेधायचं आहे. केंद्र सरकारनं वन नेशन वन राशन अशा प्रकारचा कायदा केला आणि त्यासाठी KYC सभापती महोदय बंधनकारक केलं. महाराष्ट्राच्या बॉर्डरवर जिवती नावाचा तालुका आहे आणि त्यामध्ये रेशन कार्ड बंद पडणार असल्याची भीती घालून त्या 14 गावातील नागरिकांची eKYC Telangana सरकारने परस्पर करून टाकली.
सभापती महोदय, जिवती तालुक्यातील 14 गावं ही महाराष्ट्रामध्ये असल्याचा निर्वाळा सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी दिलेला आहे. असं असतानाही तेलंगणा सरकार त्यावरचा ताबा सोडायला तयार नाही आणि या 14 गावातील मूळ लोक मराठवाड्यातील मराठी आपले बांधव आहेत आणि त्यांची इच्छा महाराष्ट्रामध्ये राहण्याची आहे. आणि जर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची सुद्धा पायमल्ली जर तेलंगणा सरकार करणार असेल तर तातडीनं पावलं त्या ठिकाणी उचलली गेली पाहिजेत आणि तेलंगणाची ही दंडेलशाही मोडून काढावी अशा प्रकारची या निमित्तानं सुद्धा सभापती महोदय मी मागणी करतो. सभापती महोदय, अतिशय महत्त्वाचा मुद्दा गुंतवणुकीचा, कारण त्या गुंतवणुकीच्या माध्यमातून उद्योग येतात, व्यवसाय येतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बेरोजगारी दूर व्हायला मदत होते आणि राज्याची आर्थिक प्रगती होत असते. सभापती महोदय, DevendraGFadnavis साहेब यांच्या नेतृत्वात थेट परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्रानं देशात पुन्हा पहिलं स्थान त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. म्हणजे 2024-25 वर्षाच्या एप्रिल ते सप्टेंबर या पहिल्या दोन तिमाहीमध्ये 1,13,236 कोटी रुपये एवढी थेट गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलेली आहे. या मागील थेट गुंतवणूक परकीय गुंतवणुकीपेक्षा 90% ही गुंतवणूक जास्त आहे. आणि म्हणून सभापती महोदय, या ठिकाणी उद्योग कसे वाढतील, त्याला पोषक वातावरण कसं होईल, उद्योगस्नेही वातावरण कसं होईल याचा सातत्यानं प्रयत्न करून अनेक गोष्टी केल्या आहेत आणि महाराष्ट्रात सतत पहिल्या क्रमांकावर त्या ठिकाणी दिसतोय. सभापती महोदय, मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करेन की अनेक उपाययोजना त्यांनी केल्यात. जसं की मुख्यमंत्र्यांनी मेक इन इंडियाच्या पार्श्वभूमीवर मेक इन महाराष्ट्राचा उपक्रम सुरू केला आणि त्याच्यामुळं पहिल्या मुख्यमंत्री मताच्या काळामध्ये त्यांच्या एक मोठं उद्योजकांना प्रोत्साहन सभापती महोदय मिळालं. Ease of doing business ही संकल्पना राबवली, त्या निमित्तानं उद्योगस्नेही वातावरण निर्माण झालं. सभापती महोदय, पहिला परवानग्या मिळवायला जवळपास 36 टेबलवर जायला लागायचं. उद्योग असेल तर 76 वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या लागायच्या, त्या 37वर आणून त्या ठिकाणी उद्योजकांचा वेळ सभापती महोदय त्या ठिकाणी वाचवलाय. पायाभूत विकासात मोठी गुंतवणूक केली, वाहतुकीवर खर्च कमी केलाय, सुविधांचं मोठं त्या ठिकाणी जाळं उभं केलंय आणि त्यामुळे आज maharashtra पहिल्या क्रमांकावर या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून मी या राज्यपालांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं सरकारचं अभिनंदन करतो. सभापती महोदय, नुकताच दावोसचा दौरा मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या टीमनं केला.
यांचं झालं.
कसा भरत शेठ, तुम्ही नव्हता म्हणून सभागृह बंद केलं होतं.
मग कोण सांगणार इथे मला?
आणि या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये 15,72,000 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार सभापती महोदय या ठिकाणी केले गेले. आणि या माध्यमातून साधारणतः 15 लाख बेरोजगार रोजगारांना मिळण्याची आशा निर्माण सभापती महोदय झाले. आणि त्याच्यामुळे विरोधक उगाच टीका करतात, एवढे करार झाले पण अंमलबजावणी कुठे झाले. मला वाटतं शिंदे साहेब गेल्यानंतर जे करार झाले त्यातले 90% त्याची अंमलबजावणी झाली हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. सभापती महोदय, दावोस भेटीची प्रमुख उपलब्धी काय? तर सभापती महोदय यामध्ये असे काही करार केलेत ते मैलाचे दगड ठरणार आहेत. सभापती महोदय, सध्या AIचा जमाना आहे, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला सर्वात पुढे ठेवण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी अनेक करार केले ज्याचं सर्व स्तरातून त्या ठिकाणी स्वागत होतंय. AI बाबत गुगलशी करार झालाय. सभापती, maharashtra हे AIच्या बाबतीत पहिलं पाऊल टाकणारं या देशातील राज्य ठरलंय, याचा आपल्या सगळ्यांना निश्चितच त्या ठिकाणी अभिमान वाटायला पाहिजे. हे अंमलबजावणी करणारे सरकार आहे सभापती महोदय, केवळ करार करणारं नाही. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 95% करारांची अंमलबजावणी त्या ठिकाणी झालेली आहे. वस्त्रोद्योगमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचे सभापती महोदय या ठिकाणी maharashtra काम करतं युवा कार्य प्रशिक्षण असेल, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ सुद्धा सभापती महोदय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घेतला जातोय. एका बाजूला उद्योगाला कुशल अशा प्रकारचं मनुष्यबळ निर्माण होत असताना दुसऱ्या बाजूला रोजगार मोठ्या प्रमाणावर मिळतो आहे. आणि म्हणून सभापती महोदय या निमित्ताने एका चांगल्या उपक्रमाकडे सरकारच्या माझ्या लक्ष वेधायचं आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये एक चांगला निर्णय सभापती महोदय सरकारनं घेतला आणि दिव्यांगांना कौशल्ययुक्त अशा प्रकारचं प्रशिक्षण उपलब्ध करून रोजगाराच्या संधी उपलब्ध त्या ठिकाणी करून देणार आहेत. आणि सभापती महोदय यासाठी आदित्य बिर्ला असेल, लाईफस्टाईल असेल, रिलायन्स असेल, लक्ष हॉस्पिटल असेल आणि अशा अनेक कंपन्यांबरोबर सरकार या ठिकाणी करार करणार आहे. याबद्दल सुद्धा सरकारचं मी या अभिभाषणाच्या प्रस्तावाच्या निमित्तानं या ठिकाणी अभिनंदन सभापती महोदय करतोय. सभापती महोदय, महास्वयं कर्मचारी नियोक्ता मंच असेल, maharashtra स्टेट इनोव्हेशन सोसायटी असेल, MSME विकास व सुविधा कार्यालय असेल, महिला उद्योजकता कक्ष असेल, या माध्यमातून सुद्धा युवा पिढीला रोजगार देण्यासाठी अनेक संधी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध होत असल्याचे सभापती महोदय दिसतंय. सभापती महोदय, नागपूर गोवा शक्ती महामार्ग शक्तीपीठ आहे, यामध्ये नक्कीच काही शेतकऱ्यांची अडचण आहे त्या रस्त्याच्या संदर्भात, परंतु शेवटी ग्रामीण भागाचा विकास व्हायचा असेल तर दळणवळण जोपर्यंत त्या ठिकाणी चांगलं होत नाही, कनेक्टिव्हिटी वाढत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी शहरामध्ये आणण्यासाठी चांगली व्यवस्था होत नाही तोपर्यंत आपण विकास त्या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि निश्चित काही म्हणणं शेतकऱ्यांचं असेल तर सरकारने त्यांना विश्वासात घ्यावं आणि नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीनं मार्गी लागेल याचा प्रयत्न करावा. भरत शेठ, आज सुदैवानं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या चर्चेच्या निमित्तानं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी मी कोकणातल्या दोन महामार्गांचा उल्लेख करणार आहे. कोकणी माणूस तसं सहनशील आहे. एवढी वर्ष कोकणी माणसाला त्या ठिकाणी आता आशेचा करण दिसतोय. गेल्या वेळेला रवी चव्हाण त्या ठिकाणी बांधकाम मंत्री होते, तो रस्ता पुढे नेण्यासाठी कोकणातल्या आमदारांनी स्वतः प्रयत्न केले, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु आजही त्या ठिकाणी हा रखडलेला मार्ग आहे आणि डिसेंबरपर्यंत वाहतुकीसाठी पूर्ण खुला होण्याची शक्यता आहे. तर भरत शेठ, आपण यामध्ये कोकणातले आमदार आणि आपलाच महाडचा माणगावचा पॅच जो आहे तो त्या ठिकाणी नादुरुस्त आहे, तर लवकरात लवकर विनाविलंब हा कसा होईल याची दक्षता आपण त्या ठिकाणी घ्या. सभापती महोदय, कोकणामध्ये साधारणतः 93 पर्यटन स्थळं त्या ठिकाणी आहेत आणि या पर्यटन स्थळाला जोडणारा कोस्टल मार्ग जो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातून जातो आणि मुंबई गोवा मार्गाला हा पर्यायी या ठिकाणी मार्ग आहे आणि त्यामुळे रेवस ते रेडीपर्यंतच्या 498 किलोमीटरच्या सागरी मार्गाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. सभापती महोदय, यामुळं कोकणाच्या समुद्रालगत असणारी शहरं या कोस्टल रोडला त्या ठिकाणी जोडली जाणार आहेत आणि मुंबई ते गोवा हे अंतरही त्या ठिकाणी कमी होणार आहे आणि पर्यटनालाही चालना मिळणार आहे आणि याच्यामुळं कोकणचं अर्थकारण बदलणार असल्या कारणानं मला वाटतं मुख्यमंत्री महोदयाच्या काळामध्ये हा 5 वर्षात महामार्ग पूर्ण होईल आणि देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल अशा प्रकारची अपेक्षा सभापती महोदय या ठिकाणी मी व्यक्त करतो. सभापती महोदय, अभिभाषणातील मुद्दा क्रमांक 18 पृष्ठ क्रमांक 5,
थांबा 2 मिनिट.
महायुती सरकारनं मुंबईत प्रवेश करणाऱ्या ऐरोली, वाशी, दहिसर, मुलुंड, LBS आणि मुलुंड, आनंदनगर या पाचही टोलनाक्यावर संपूर्ण टोलमाफी देण्याचा धाडसी निर्णय घेऊन लोकांना टोलमुक्ती सभापती महोदय या ठिकाणी दिलेली आहे.
मागव ना पोडियम. थांबा 2 मिनिट. यांना किती वाजता?
यापूर्वी सरकारनं पंढरपूर वारकऱ्यांसाठी टोलमाफी दिली होती, गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांना टोलमाफी दिली होती.
50 मिनिट.
एक गोष्ट खरी आहे की टोलवर रांगा लागतात, आणि त्याच्यामुळे वेळ वाया जातो, इंधन त्या ठिकाणी खराब होतं, वाया जातं आणि प्रवासाचा वेळही वाढतो. आणि म्हणून आता सरकारनं मला वाटतं 1 एप्रिल 2025 पासून फास्टॅगद्वारेच पथकर गोळा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्रातनं याचं स्वागत होईल. सभापती महोदय, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आणि मुंबई पुणे जुना महामार्ग असे दोन महामार्ग आहेत. जुन्या महामार्गावर जर टोलमाफी दिली तर त्याला अनेकांना लाभ मिळू शकेल, त्याचाही विचार सरकारनं करावा, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं सभापती महोदय या ठिकाणी आहे. सभापती महोदय, PM E बस सेवा मुद्दा क्रमांक 19. दिवसेंदिवस सभापती महोदय शहरातली लोकसंख्या वाढते आणि त्यामुळे स्वाभाविकपणे वाहतूक व्यवस्थेवर ताण त्या ठिकाणी येतोय. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सभापती महोदय निर्माण होत आहेत आणि म्हणून महानगरपालिकांमध्ये या ठिकाणी आज चांगल्या बसेस नाहीत, त्यामुळे खाजगी बसेस वाढल्या आहेत, खाजगी वाहतूक वाढले, त्यामुळे शहरं त्या ठिकाणी विस्कळीत झालेत, प्रदूषण मोठ्या प्रमाणावर झाले, वाहतूक कोंडी होते आणि पर्यावरणाचं संतुलन राखणं त्यामुळे अवघड झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं सार्वजनिक वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं, सभापती आहेत माझे अजून, सभापती महोदय पहिलंच माझं भाषण, सभापती महोदय केंद्र सरकारनं ई बस सेवा आणलेली आहे आणि 20 महानगरपालिकांसाठी 1290 बसेस मंजूर सभापती महोदय केलेल्या आहेत आणि त्यामुळे वाहतूक व्यवस्था या निमित्तानं बळकट होणार आहे. आज काही महानगरपालिकामध्ये सरकार आगार पण त्या ठिकाणी बनवणार आहे. आज आपण बघितली तर सगळी ST स्थानकं आहेत ते त्या ठिकाणी अस्वच्छ असतात, टॉयलेट नीट नसतं, त्याच्यामुळे याकडे सुद्धा सरकारनं लक्ष देण्याची अत्यंत आवश्यकता आहे. सभापती महोदय, मी केंद्र आणि राज्य सरकारचं मनापासून अभिनंदन करेन की सातत्यानं ही दोन्ही सरकारं शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहेत आणि भविष्यातही त्या ठिकाणी राहणार आहेत. राज्य सरकार वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शाश्वत शेतीकडे नेण्याचा, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. एका बाजूला सभापती महोदय हे सरकार शाश्वत शेतीसाठी सिंचनाला प्राधान्य देत आहे, दुसऱ्या बाजूला मागेल त्याला सौर ऊर्जा पंप ही योजना या ठिकाणी राबवत आहे आणि मला वाटतं आतापर्यंत 3,12,000 शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा सभापती महोदय झाला आहे. सभापती महोदय, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी म्हणून 2026 पर्यंत 16,000 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी राबवले जात आहेत. अनेक शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजना आहेत. सन्मान निधी असेल, त्या ठिकाणी गाळयुक्त धरण, गाळयुक्त शिवार या माध्यमातून असेल, अटल भू योजनेच्या माध्यमातून असेल, अनेक योजना त्या ठिकाणी किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखावरून 5 लाखाची करणं असो, शेतकऱ्यांच्या हिताची काळजी घेण्याचं काम या सरकारनं सभापती महोदय या ठिकाणी केलेलं आहे. सभापती महोदय, शेवटचे दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मी आपल्यासमोर मांडणार आहे. सभापती महोदय, पंतप्रधान आवास योजनेतून शहरी भागात 3,82,000 घरांचं बांधकाम सुरू आहे. त्यापैकी जवळपास 2 लाखाची घरं बांधून झालेली आहेत. सभापती महोदय, जवळपास 10,000 कोटी रुपये खर्च करून शहरी भागातील गरीब गरजूंना घरं देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी सरकार करतोय, त्याचंही कौतुक या ठिकाणी निश्चितपणे झालं पाहिजे. एका महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी मी भरतशेठ चर्चा करणार आहे की स्वयं पुनर्विकास योजना सभापती महोदय आपण त्या कार्यक्रमाला होतात. चारकोपला मी स्वयं पुनर्विकास मोठा कार्यक्रम घेतला. विदाऊट बिल्डर गृहनिर्माण सहकारी संस्था जर स्वतःची इमारत त्या ठिकाणी पुन्हा बांधत असेल तर त्यांना बिल्डरपेक्षा जास्त लाभ होतो. आणि त्या एका श्वेतांबरा गृहनिर्माण संस्थेच्या चावी वाटप समारंभास राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली होती. मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी तो फ्लॅट बघून ते अवाक झाले की सभापती महोदया, 400 स्क्वेअर फीटात राहणारे ते श्वेतांबराचे सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणूस आज 1000 स्क्वेअर फीटाच्या घरात गेला. ते एक उदाहरण होतं अभिजितजी. दुसरं, पार्ल्याला त्या ठिकाणी श्रद्धानंद रोड आहे, 360 स्क्वेअर फीटात राहणारी लोक त्या ठिकाणची ती 1400 स्क्वेअर फीटात गेली. हे सगळ्यांना या ठिकाणी आश्चर्य वाटेल. आणि भरतशेठ गेली, चाव्या दिल्या, चावी वाटपाचे समारंभ केले, 15 इमारती या निमित्तानं मुंबईत उभ्या राहिल्यात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रचंड याला पाठबळ दिलंय. परवा कार्यक्रमामध्ये त्यांनी माझ्या अध्यक्षतेखाली दरेकर समितीची सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे. आणि या निमित्तानं या ठिकाणी या स्वयंपुनर्विकासासाठी आणखी काय अडचणी आहेत, आणखी त्या ठिकाणी काय करता येईल, सरकारनं काय केलं पाहिजे, यासाठी सभापती महोदय या ठिकाणी ही समिती काम करून एक स्वयंपुनर्विकासाचं दालन मुंबईत आपण मोकळं करतोय. 1600 प्रस्ताव आज मुंबई जिल्हा बँकेकडे आले आहेत, त्यातल्या 36 लोकांना आम्ही कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलंय आणि जवळपास 15 इमारती आज लोक त्या ठिकाणी राहायला गेली. कारण पुनर्विकास व्हावा म्हणून आज मुंबईत अनेक मोडकळीस आलेल्या इमारती आहेत. बिल्डरना आपण FSI देतो, प्रीमियममध्ये सूट देतो, परंतु बिल्डर त्याच्या त्याच्या फायद्यावर डोळा असतो, त्यांना जनतेशी काही पडलेली नसतं. मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या जागा त्यांच्या जागांवर लक्ष असतं आणि त्या ठिकाणी लाचारासारखं आम्ही बिल्डरच्या दरवाजात त्या ठिकाणी वर्षानुवर्षे सभापती महोदय या ठिकाणी जात असतो. आणि म्हणून सभापती महोदय, बिल्डरकडे असतं. तुम्ही त्या ठिकाणी जो पुनर्विकास होतो त्या प्लॅनिंगमध्ये आपलं काही स्थान नसतं, त्या डिझायनिंगमध्ये आपलं काही स्थान नसतं, निर्णयाचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नसतो, दर्जेदार बांधकामाचे ते दोनच मुद्दे आहेत, दर्जेदार बांधकामाची खात्री नसते, पारदर्शकता नसते आणि त्याच्यामुळे मला वाटतं सभासदांनी सभासदांसाठी इमारत बांधणं हा त्या ठिकाणी एक मोठा महत्वाकांक्षी विचार या मुंबई शहरामध्ये रुजतोय आणि त्यासाठी पैशाची उपलब्धता जिल्हा बँक करते, राज्य सहकारी बँकेने यासाठी 1,500 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावर दिलेत. केंद्र सरकारचं जे NCDC आहे त्यांना मी अमित शाह मुंबईत त्या ठिकाणी आले होते त्यावेळेला भेटलो, त्यांना ही योजना समजावून सांगितले, त्यांनी या स्वयं पुनर्विकासासाठी जे पैसे लागतील ते केंद्र सरकारच्या माध्यमातून NCDCच्या माध्यमातून देऊ अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. सभापती महोदय, फडणवीस साहेबांनी काही निर्णय यासाठी घेतले आहेत, म्हणजे नोडल एजन्सी मुंबई बँकेला नेमलं, तक्रार निवारण समिती केली, एक खिडकी योजना त्या ठिकाणी केली. ज्या वेळेला या योजनेत अडथळा आला होता तेव्हा स्वतः ते रिझर्व्ह बँकेच्या governor कडे आले, निर्मला सीतारामन अर्थमंत्र्यांकडे आले आणि आम्हाला या सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी मिळवून दिल्या. आणि सभापती महोदय, आज त्या ठिकाणी त्यांनी परवा जो चारकोपला कार्यक्रम झाला, सुदैवानं आपणही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतात आणि त्यामुळे ही चळवळ पुढे जावी त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केलेत. त्याच्यामध्ये एक समिती तर त्यांनी नेमली, परंतु स्वयं पुनर्विकासाच्या सर्व सेवांचा राईट टू सर्व्हिस ऍक्ट मध्ये समावेश करण्याचं त्यांनी घोषित केलंय आणि 2026 पर्यंत येणाऱ्या स्वयं पुनर्विकासातील प्रस्तावांसाठी भरण्यात येणाऱ्या प्रीमियमवरील व्याज पुढील 3 वर्षासाठी रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. कारण एका बाजूला कर्जाचा हप्ता, दुसऱ्या बाजूला प्रीमियमचं व्याज, हे त्या सोसायटीला परवडत नाही, सभासदांना तो भुर्दंड परवडत नाही म्हणून त्यांनी निर्णय घेतला. आणि सगळ्यात महत्वाचं की स्वयं पुनर्विकासामध्ये जर कोणी खोडा घातला तर त्या अधिकाऱ्याला घरी जावं लागेल, तो नोकरीवर राहणार नाही, एवढा कडक घोषणा सभापती महोदय या ठिकाणी केली आणि NCDCच्या पैशांसाठी स्वतः केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू अशा प्रकारची भूमिका सुद्धा सभापती महोदय या ठिकाणी केली. सभापती महोदय, या निमित्तानं हाऊसिंग मधील काही मागण्या आहेत त्या मी या ठिकाणी आपल्या समोर ठेवतो. पनवेल झोनमधील सहकारी गृहनिर्माण संस्थांना अतिरिक्त चटई क्षेत्र मिळत नाही, त्यांना शुल्क न आकारता TDR जर दिला गेला तर तो विकून त्यांचा पुनर्विकास प्रकल्प होऊ शकतो, याबाबत निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. सभापती महोदय, म्हाडाच्या भूखंडावरील सोसायट्यांच्या लीजचं नूतनीकरण कमी खर्चात जर झालं तर यासाठी सोसायट्यांना मोठा दिलासा सभापती महोदय या ठिकाणी मिळू शकतो. म्हाडा भूखंडावरील सोसायट्यांना भाडेपट्ट्याऐवजी मालकी हक्काने भूखंड हस्तांतरित करताना इमारतीच्या पाया इतकाच भूखंड दिला जातो. त्याऐवजी जर पूर्ण भूखंड हस्तांतरित झाला तर या सोसायटींना स्वयं पुनर्विकासाला बळ सभापती महोदय या ठिकाणी मिळेल. 13 सप्टेंबर 2019ला अनेक निर्णय सरकारने घेतले, काहींची अंमलबजावणी बाकी आहे, ती तातडीनं करण्याची मी मागणी करतोय. प्रॉपर्टी कार्ड ऑनलाईन उपलब्ध करून देण्याची मागणी आहे. भोगवटा प्रमाणपत्र नसलेल्या मोडकळीस आलेल्या इमारतींचा विषय मार्गी लावण्यासाठी ठोस निर्णय घेण्याची विनंती सरकारला मी या ठिकाणी करतोय. सभापती महोदय, स्वयंपुनर्विकासाची चळवळ मुंबईत सुरू झाली. मी गेल्या महिन्यामध्ये गिरगावला बेडेकर सदनमध्ये तिथल्या जवळपास 500-600 लोकांनी एक बैठक घेतली, मेळावा झाला आणि तिथे असणं शेवटची 2-3 मिनिटं तिथे त्या ठिकाणी सभा 3-4 मिनिटं फक्त.
25 मिनिट झाले.
सभापती महोदय, नाही फार महत्वाचे आहे, मी एकही मुद्दा सोडून बोलत नाही आणि या निमित्ताने विषय ते आपण सभापतींकडे मागणी करू. खरं म्हणजे राज्यपालाचं अभिभाषण आहे हे 2 दिवस झाले चर्चेला चाललं नाही. खरं म्हणजे सगळ्यात संविधानिक जी गोष्ट आहे, कारण तुम्हाला विषय ठेवायला दुसरं प्लॅटफॉर्म कुठला आहे? राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये विषय जातात, हे विषय माझे नाही आहेत ना. आम्ही मुंबईत फिरतो, लोकांसाठी काम करतो, जर इथे नाही मांडायचे तर मग मांडायचे कुठे? त्याच्यामुळं आपण वेळ द्या, आपण निर्णय घेऊ सभागृहाने. झालं माझं शेवटचे 5 मिनिटं आहेत. सभापती महोदय, या ठिकाणी तेव्हा मुद्दा पुढे आला की ज्या मुंबई याच्यामध्ये गिरगावमध्ये पागडीच्या इमारती आहेत, सेस इमारती आहेत, बेनामी मालमत्ता आहेत, त्यांना या स्वयंपुनर्विकासात येत नाही, तर त्यांना सोसायटी रजिस्टर्ड त्या ठिकाणी करता यावी आणि त्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची मागणी आहे. आणि maharashtra सरकारचं पहिलं Maharashtra state housing finance corporation होतं, घरं बांधायला पैसे द्यायचं, परंतु आज ते बंद अवस्थेमध्ये आहे. तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे, आज या चर्चेच्या निमित्तानं विनंती करतो की maharashtra स्तरावरचं self development housing finance corporation त्या ठिकाणी निर्माण करावं, जे या हाऊसिंग डेव्हलपमेंटला पैसे देईल आणि राज्यातल्या अर्बन बँका, राज्यातल्या जिल्हा बँका याच्यामध्ये सरकारच्या त्या महामंडळात गुंतवणूक करतील, त्याच्या म्हणजे एकही रुपया या ठिकाणी सरकारला द्यावा लागणार नाही, ती मागणी या ठिकाणी करतोय. सभापतीमध्ये शेवटचा मुद्दा या ठिकाणी मी मांडतोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा 3 ऑक्टोबर 2024 हा त्या ठिकाणी मराठी माणसांसाठी सुवर्णाक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे, कारण याच दिवशी केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा मराठी माणसांचा सन्मान केलेला आहे. याबद्दल मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री DevendraGFadnavis साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो. सभापतीमध्ये संस्कृत असेल, कन्नड, मल्याळम, तेलुगू असेल, ओडिया, बंगाली, पाली या प्राकृत या 8 भाषांच्या रांगेत आज आपली माय मराठी जाऊन त्या ठिकाणी बसलेली आहे. आणि म्हणून मराठीचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे सरकार अनेक उपाययोजना करतायत. माझ्या शेवटच्या काही सूचना या निमित्तानं सभापती महोदय करायच्या, शेवटच्याच, खरोखरच्या शेवटच्या आहेत. महाराष्ट्रात व्यवहाराची भाषा मराठीच असली पाहिजे, यासाठी काय करता येईल याचा आराखडा मराठी भाषा विभागानं करावा. शिक्षण, प्रशासन, न्यायदान, उद्योग, व्यवसाय, माहिती व तंत्रज्ञान क्षेत्र आणि सेवा क्षेत्रामध्ये मराठी भाषेचाच वापर होईल याची उपाययोजना करावी. इंग्रजी शाळांचं आकर्षण वाढतंय, मराठी शाळांची संख्या दिवसेंदिवस कमी होते. मराठी शाळांचं आकर्षण वाढण्यासाठी सरकारने उपाययोजना या ठिकाणी कराव्या. सभापती महोदय, 2 वर्षात इंग्रजी शाळातील विद्यार्थी 6 लाखांनी वाढले, तर 500 मराठी शाळा कमी झाल्या आहेत. महाराष्ट्रात शालेय अभ्यासक्रमासाठी ही 2 लँग्वेज पॉलिसी आणता येते का याचाही त्या ठिकाणी विचार करावा. आणि जी केंद्रीय विद्यालय आहेत, CBSE असेल, ICSE असेल, इथे पहिलीपासून मराठी शिकवली जावी अशी माझी मागणी आहे. दुकानांवर, आस्थापनांवर मराठी पाट्या लावण्याचा 2022चा नियम आहे, परंतु काटेकोर अंमलबजावणी होत नाही, ती करावी. आणि शेवटची मागणी सभापती महोदय, प्रवास करताना आपण गावाची ओळख व्हावी म्हणून दुकानं असतील, हॉटेल असतील, व्यावसायिक आस्थापना असतील, यांच्या गावाचा नावाचा उल्लेख मराठीत असावा असा नियम आहे, परंतु सर्व ठिकाणी इंग्रजी पाट्या दिसतात, तर त्या मराठी पाट्या सगळीकडे व्हाव्या यासाठी कडक उपाययोजना आणि धोरण या ठिकाणी शासनानं करावं. सभापती महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिलीत आणि या राज्यपालाच्या अभिभाषणावर राज्यपालांचं अभिनंदन करण्याचं, सरकारला शुभेच्छा देण्याचं संधी या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी मनपूर्वक आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
Shri Hemant Patil.